उन्हाळा सुरू झाला की महिलांची लगबग असते, त्या म्हणजे कुरड्या असतील, शेवया असतील, पापड्या असतील, वेफर्स असतील तयार करण्याची. तर आपण यंदाच्या उन्हाळ्यात जर असा विचार करत असाल तर राहाता शहरात असलेलं संकल्प पापड गेल्या 2011 पासून काम करत आहे. यांच्या फर्मला आपण एक वेळ भेट द्या. या ठिकाणी उच्च आणि चांगल्या दर्जेदार उत्पादन या ठिकाणी ते करतायत आणि या उन्हाळ्यात आपण खरेदीचा आनंद घ्या.
उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरात सुरू होते ती उन्हाळी पदार्थांची लगबग. उन्हाचा चटका वाढला की प्रत्येकाच्या घरी वाळवणी पदार्थ तयार करण्यासाठी सुरुवात होते. गेल्या 15 वर्षापासून आहिरे बंधू यांनी घरी केलेल्या संकल्प पापड या माध्यमातून ते महिलांना घरगुती लागणारे उन्हाळी वाळवणी पदार्थ तयार करून देत आहेत. या उन्हाळ्यातही आपण जर उन्हाळी पदार्थ खरेदी करत असाल तर आजच संकल्प पापडला भेट द्या. उन्हाळी घरगुती पदार्थामध्ये नागली पापड, ज्वारी पापड, मका पापड, तांदूळ पापड, बाजरी पापड, कुरडई, फराळी चकली, फराळी पापड, बटाटा वेफर्स, उडीद पापड हे सर्व प्रकारचे पापड उपलब्ध आहे. कुठे नाही कमी आणि शुद्धतेची हमी. मायेने प्रेमाने घरगुती प्रसन्न वातावरणात तयार केलेल्या पदार्थांचा आनंद घ्या. आजच संकल्प पापड अँड फ्रुट्स या फर्मला भेट द्या.
नमस्कार, मी दीपक आहिरे, संकल्प पापड या फर्मचा मालक आहे. आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये नागली स्पेशल नागलीचे पापड बनवतो. त्याचबरोबर तांदूळ पापड, मका पापड, कुरडई, शेवई, उपवासाचे पापड, सांडगे, चकली इत्यादी पदार्थ बनवले जातात. सगळे पदार्थ हे घरगुती पद्धतीने बनवले जातात.
संपर्क 9623368490, 9604187680, नवनाथ मंदिर चौक, नवनाथ नगर, राहाता.